तुम्हीही नक्कीच ओट्सचा असा हा हेल्दी ब्रेकफास्ट बनवत असणार. माझ्याकडे जे जे ब्रेकफास्ट बनतात ना, त्यापैकी हा एक माझा आवडता नाश्ता आहे. ओट्स प्लेन भाजून घ्यायचे, मिक्सरला फिरवून घ्यायचे, त्यामध्ये थोडंसं बेसन, थोडंसं रवा बाइंडिंगसाठी टाकून खूप साऱ्या भाज्या खिसून ॲड करायच्या, पावडर मसाले ॲड करायचे आणि त्याचे छोटे छोटे असे धिरडे बनवायचे. मस्त होतो नाश्ता हा. त्यानंतर लगेचच विकेंड आहे म्हटल्यावर काय, पनीर बनवायचं होतं, लोणी काढायचं होतं. सकाळी सकाळी पनीर बनवून घेते. पनीरसाठी एक छानसं आम्ही ना नवीन भांडं ऑर्डर केलेलं आहे आणि फूड ग्रेडेबल प्लास्टिक आहे, हे चांगलं आहे, खूप स्ट्रॉंग आहे. एका वेळेला 2 लिटरचं पनीर आम्ही आज बनवलं आणि छानपैकी ते त्यामध्ये सेटही झाले आहे. पनीरचं हे भांडं सकाळपासून संध्याकाळपर्यंत वरती ठेवायचं आणि रात्री झोपताना मात्र त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे सकाळपर्यंत ते पनीर छान सेट होतं. त्यानंतर लगेचच स्वयंपाकाला सुरुवात केली आणि आहोंना आणि मुलाला विकेंडला चिकन खायचं असतं, पण म्हटलं चिकनच्या ऐवजी छानपैकी आज अंडा करी आणि सुक्का अंडा करूया, म्हणजेच अंडा मसाला. चिकन करीला जसं आपण वाटण बनवतो ना, तसंच वाटण मी अंडा करीसाठी सुद्धा बनवते. अंडा करीला फोडणी दिली आणि लगेच सुकं अंडं बनवून घेतलं. झालं आजचं आपलं विकेंडचं हे छान असं टेस्टी लंच रेडी झालं. Okay, bye.